नमस्कार, आज मी रसरशीत आणि बघताक्षणीच तोंडाला पाणी सुटेल असे कैरीचे गोड लोणचे करते आहे. या आमच्या चॅनलवर कैरीचा मेथांबा, कैरीचे सार आणि कैरी कांदा चटणी या रेसिपीज उपलब्ध आहेत. दोन कैऱ्या घेऊन त्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत, त्यांची सालं काढलेली आहेत आणि त्यांचे तुकडे मी करून घेते आहे. गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यावर कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये पाऊण वाटी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये दीड चमचा हिंग, एक चमचा हळद घातलेली आहे आणि गॅस बंद करून घेते आहे. दहा ते पंधरा सेकंदानंतर मी ह्याच्यामध्ये दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घालते आहे आणि फोडणी थंड करून घेते आहे. हा आमचा चॅनल तुम्ही नव्याने बघत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथं मी एक चमचा मेथी डाळ आणि दोन चमचे मोहरीची डाळ एकत्र करून ती मिक्सरमधून पूड करून घेते आहे. चिरलेल्या फोडी कुंड्यामध्ये घालते आहे, पसरट भांड्यामध्ये घालते आहे. याच्यावर आता मसाले घालायचे आहेत. एक चमचा मीठ, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, थोडंसं मीठ जास्त घालायचं आहे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा दालचिनी पावडर, इथं मी एक चमचा बडीशेप कुटून घेतली आहे ती घालते आहे आणि एक चमचा वेलची पूड घालते आहे. या मसाल्यामुळं ब्लड प्रेशर नियंत्रित राहण्यास मदत होते आणि लोणच्याचा स्वाद वाढतो. हे सगळे मसाले कैरीच्या फोडींना लावून घ्यायचे आहेत, एकत्र करायचे आहेत. इथं मी अर्धी वाटीपेक्षा जास्त असा गूळ घेतलेला आहे. गूळ मऊ आहे त्यामुळे तो लगेच विरघळणार आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं गूळ छान विरघळलेला आहे. मेथी आणि मोहरीची पूड घालते आहे आणि आपण थंड करून घेतलेली फोडणी घालते आहे. फोडणीचा रंग खूप सुंदर आलेला आहे. दोन चमचे मोहरीची डाळ मी आणखीन घालते आहे आणि लोणचं सगळं एकत्र करून घेते आहे. अशा प्रकारे अप्रतिम चवीचे आणखीन भरपूर खार सुटलेले कैरीचे गोड लोणचे तयार झालेले आहे. नक्कीच करून बघा. धन्यवाद.